हिमायतनगर शहर तालुका परिसरात गारांचा पाऊस, निसर्गाने शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळविला. आपण ही बातमी यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या न्यूज फ्लॅश360 मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर न्यूज फ्लॅश 360 फेसबुक पेजला फॉलो व लाईक करायला विसरू नका. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर शहर व तालुक्यात रविवारी सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाला. शेतीत असलेल्या रब्बी पिकांसह फळबागांचे मोठे नुकसान झाले आहे. आजच्या या अवकाळी संकटामुळे निसर्गाने शेतकऱ्याच्या तोंडचा घास पळवला असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. हिमायतनगर शहर व तालुका परिसरात रविवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाला. काल झालेल्या पावसात सुपारीपेक्षाही मोठ्या गारा पडल्याने अनेकांची धावपळ उडाली होती. तर शेती पिकात असलेल्या काढणीला आलेल्या हरभरा, गहू, करडई, तूर यासह अन्य पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गारांचा पाऊस हिमायतनगर शहरासह जवळगाव, विरसनी, कामरी, सरसम यांसह अनेक गाव परिसरात झाला. तर आंब्याच्या झाडाला आलेले मोहर देखील मोठ्या प्रमाणात गळून पडला असल्याने आगामी काळात आंब्याच्या उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकूणच या अवकाळी पावसामुळे शेतकरी राजा पुन्हा निसर्गाच्या संकटात सापडला असून सुरुवातीला वादळी वारे आले, त्यानंतर थेट गारांचा पाऊस झाला. अगोदर खारकी बोरा एवढी गार पडली व त्यानंतर सुपारी एवढी आणि अर्ध्या तासानंतर जोरदार पाऊस झाला. एकूणच या अवकाळी पावसामुळे शेतकरी, व्यापारी व बाजारात आलेल्या नागरिकांची एकच धावपळ उडाली होती. शेतीत काढून ठेवलेली हरभरा, गहू भिजून गेल्याने उत्पादनाची प्रत खराब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी शेतकरी कापलेल्या पिकाला पलटी मारून वाचवण्यासाठी धडपडत आहे. ही बाब लक्षात घेता शासनाने तात्काळ हिमायतनगर तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे शेती पिकाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीची मदत द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते शेख रफिक शेठ, रामभाऊ सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते दशरथ हेंद्रे, परमेश्वर वानखेडे, गोविंद वानखेडे, मिर्झा मजहर बेग, दिलीप लोहरेकर व तालुका परिसरातील शेतकरी वर्गातून केली जात आहे.
ये जो ओलावृष्टि हुई, इसकी वजह से क्या हुआ और कितना नुकसान होगा, क्या बात बोल सकते हैं आप?
इससे अभी गेहूं का बहुत नुकसान हो गया हमारे पिकों का, फसलों का हमारे, और इसका सरकार ने तत्काल पंचनामे करना और सरसगट मदद कर देना, क्योंकि खरीफ हंगाम में भी बहुत नुकसान हो गया और उसके बाद अभी भी ये नुकसान ही है। तो इसके सरकार के तरफ, सरकार शेतकरी की तरफ ध्यान दे और तत्काल इसकी मदद करे।
पाहणी केली, आज काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची, कसं काय झालंय गारपिटीमुळे?
रविवारचा दिवस होता, 4-5च्या दरम्यान हवा आणि गारपीट झाली आणि शेतकऱ्याचे गहू आणि चणा हे नुकसान भरपूर झालेलं आहे. शेतकरी <clears throat> sir अन्न हे घरात यायचं हे सगळे नुकसान झालेलं आहे.
तुमची मागणी काय आहे आता?
काय नाही, पंचनामे करावं सरकारने, तात्काळ मदत द्यावं सर सगळ्याला.
गारपीट झाली, काय नुकसान आहे आणि कसं काय म्हणजे निसर्गाचा कोप कसा झाला?
आता काय करता साहेब, काल अचानक अवकाळी पावसाची सुरुवात झाली, 10 मिनिटाच्या आत गारपीट झाली. तेवढ्या वेळातच आम्हाला झाकायला वेळ मिळाला नाही. थोडाफार नुकसान झालं. आता याच्यात बरंचसं नुकसान बी झालं. घाटी फुटली, खाली चणे गेले, चणा फुगला. चणा फुगल्यामुळं आता त्याला काय मार्केटला भाव बी लागते नाही लागते याची काळजीच आहे जराशी.
बरं, तुमची काय मागणी आहे आता सरकारकडून?
आता ईश्वरानं तर आपला ईश्वर तर आपल्यावर असा कोपलाच. आता सरकारनं काही थोडीफार मदत केली तर चांगलं होईल. दुसरी आशा काय आहे, पहिलं सोयाबीन टाकलं ते बी काय व्यवस्थित आलं नाही. आता हे आम्हाला 2च एकर जमीन आहे. 2 एकरापैकी 1 एकर हरभरा आहे, 1 एकर कापूस आहे, त्यालाही बोंडाळीनं ग्रस्त झाला. आता हे अचानक असं निसर्गामुळे धोका, हरभरा आला चांगला, पण अचानक अवकाळी पावसामुळं पूर्ण हरभरा फुगून गेला.